थोड्याच दिवसामध्ये तिचं लग्न आहे. तिने सांगितले की लग्नाला ये म्हणून. आता माझ्यासारखा अभाग्य व्यक्ती कोण नसेल. तिचं लग्न बघण्याचं भाग्य माझ्या नशिबात आहे. ती माझ्यासाठी लॉयल राहिली, त्या गोष्टीचा मला आनंद होतोय. तिने मला शेवटपर्यंत साथ दिला, ह्या गोष्टीचा मला आनंद होतोय. दुःख होतंय ती व्यक्ती आता दुसरी कोणाची तरी होणार आहे. त्यामुळे सोपं नसतं हो प्रेमामध्ये. आणि साथ देणारी व्यक्ती शेवटपर्यंत जर साथ देत असेल ना, तर प्रेम शेवटपर्यंत राहतं, शेवटपर्यंत प्रेम टिकतं. पण मला असं वाटतंय, जर श्रीकृष्णाला राधा नाही भेटली तर मला मला ती का भेटेल? त्यामुळे मी थोडासा पॉझिटिव्ह विचार करून शांत आहे, नाहीतर मला त्रास नसता झाला. उदाहरण आहे श्रीकृष्ण राधा, म्हणून मी आज गप्प आहे. हा होतोय थोडा त्रास, पण सहन तर करावा लागेल, नाही लाजू.